जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Bhusawal शहर येथील मागासवर्गीय मेतर समाजाचे माजी नगरसेवक संतोष बारसे व त्यांची साथीदार राखुंडे यांचे काही अज्ञात आणि गोळीबार करून हत्याकांड केले आहे. त्याचा शिवाराज्य सफाई कर्मचारी सेना जिल्हा सांगली व उपेक्षित दलित सामाजिक परिषद जिल्हा सांगली यांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. सदरच्या आरोपींना तात्काळ फाशी शिक्षा देण्यात यावी अशी शासनाकडे निवेदनद्वारे मिरज प्रांत अधिकारी यांना मागणी करण्यात आली.
यावेळी उपस्थित जिल्हाध्यक्ष रमेश लाड, उपाध्यक्ष पेदाना प्रदासी, शहराध्यक्ष प्रशांत ढंग, महिला आघाडी एडवोकेट राणी मद्रासी, नेता रुकी वाल्मिकी समाज जिल्हा सन्मयक दिनेश चव्हाण उपस्थित होते.
भुसावळ शहर येथील माजी नगरसेवक संतोष बारसे व त्याचा सहकारी राखुंडे याचा 4 दिवसापूर्वी हत्या करण्यात आली. गोळीबार करून हत्याकांड करण्यात आलेली आहे. त्याचा निषेध म्हणून शिवराज्य सफाई कामगार संघटना सांगली जिल्हा व उपेक्षित दलित सामाजिक परिषद सांगली जिल्हा यांच्या वतीने माननीय प्रांतसाहेब यांना निवेदन देण्यात आलेले आहे.
माजी नगरसेवक संतोष बारसे व त्यांचे साथीदार राखुंडे यांचे जे क्रूर हत्याकांड करण्यात आलेले आहे त्याबाबत शिवराज्य सफाई कर्मचारी सेना व उपेक्षित दलित सामाजिक परिषदेच्या वतीने जाहीर निषेध नोंदवतोय. त्याबाबतचे व त्या आरोपींच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याचे निवेदन आज मिरज प्रांताधिकारी यांना संघटनेच्या वतीने देण्यात आलेले आहे.